नमस्कार मंडळी, मी आचल, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नव्या व्लॉगमध्ये. आज मी तुम्हाला अंचलेश्वर मंदिर चंद्रपूर येथे घेऊन चाललेली आहे. तर हा आहे अंचलेश्वर मंदिर आणि अंचलेश्वर मंदिर हा anchleshwar gateच्या अगदी समोरच आहे. तर चला आपण आता अंचलेश्वर मंदिरमध्ये प्रवेश करूया. मंदिरामध्ये प्रवेश करताच उजव्या बाजूला गणेशाचं मंदिर आहे आणि लहान लहान मूर्ती आहे. आता आपण मुख्य मंदिरामध्ये प्रवेश करूया. तर मुख्य मंदिरामध्ये प्रवेश करताच उजव्या बाजूला भगवान शंकराचं मंदिर आहे आणि डाव्या बाजूला गोंड राजांच्या समाध्या आहेत. मंदिरामध्ये फोटो व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे, त्यामुळे इथे तुम्हाला स्वतः येऊन भेट द्यावी लागेल. तर आता आपण गोंड राजांच्या समाध्या बघायला जाऊया. तर हा इथे एक मोठा गेट आहे आणि आपल्याला या गेटच्या आतमध्ये प्रवेश करायचा आहे. इथे एंट्री वगैरे करावी लागते. गेटच्या आतमध्ये प्रवेश करताच इथे तुम्हाला हे मंदिरासारखं दिसत असेल, परंतु हे मंदिर नाही तर गोंड राजाची समाधी आहे आणि आजूबाजूला जे तुम्हाला दिसत आहेत त्या पण समाध्याच आहेत. तर बघू शकता, जे पहिल्यांदा इथे येतात ते यांना मंदिरच समजतात, परंतु हे मंदिर नाही तर गोंड राजांच्या समाध्या आहेत. अंचलेश्वर मंदिर चंद्रपूरमधील एक महत्त्वाचे धार्मिक आणि ऐतिहासिक ठिकाण आहे. या मंदिराला भेट देऊन आपल्याला चंद्रपूरच्या इतिहासाची आणि गोंडकालीन संस्कृतीची माहिती मिळते. तर बघू शकता, ह्या समाध्या आहेत तरीसुद्धा यावर इतकं सुंदर कोरीव काम केलेलं आहे. बघू शकता इथली तुम्ही वास्तुकला किती बारीकाईने इथे काम केलेलं आहे. एवढंच नाही तर तुम्ही जो मुख्य मंदिर आहे, भगवान शंकराचं मंदिर आहे, तिथे जर तुम्ही भेट द्याल तर जणू तुम्हाला आश्चर्यच होणार, कारण तिथे खूपच बारीकाईने कोरीव काम केलेलं आहे. तर तुम्ही इथे येऊन नक्की भेट द्या आणि मंदिर बघा. तर बघू शकता, मंदिरामध्ये फोटो व्हिडिओ घेण्यास मनाई केलेली आहे, म्हणून मी तुम्हाला मंदिराचा व्ह्यू दाखवू शकली नाही. आणि इथे बघा, ही जणू विहीर किंवा पाणी साठवण्यासाठी तयार केलेला एखादी तळं असावा. बघू शकता तुम्ही. इथल्या पाण्यामुळे गोंड राजा खांडक्या बल्लाळशाह यांना खूपच फायदा झाला होता असं इतिहासामध्ये सांगितलं जातो. तर बघू शकता, या प्रकारे आहे हा अंचलेश्वर किल्ला किंवा या अंचलेश्वर किल्ल्यामधल्या ह्या समाध्या बघू शकता तुम्ही. 13व्या शतकात खांडक्या बल्लाळशाह याने चंद्रपूर शहराची स्थापना केली, तर गोंड राजा धुंड्याराम शहा यांनी हे मंदिर 16व्या शतकात बांधले असे म्हटले जाते. तर बघू शकता किती सुंदर हा व्ह्यू आहे. इथे आल्यानंतर आपला इतिहास जिवंत झाल्याची भावना अनुभवायला मिळते आणि हे आपल्यासाठी एक गर्वाची गोष्ट आहे की हा अंचलेश्वर किल्ला आपल्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये, आपल्या विदर्भामध्ये आहे. आणि बघू शकता किती सुंदर याचं कोरीव काम, याची वास्तुकला आहे. तर एकदा तरी इथे येऊन नक्की भेट द्या, कारण मी इथे थोडक्यात तुम्हाला दाखवलेली आहे. तर चला आजच्यासाठी एवढंच, भेटूया नंतरच्या व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.